माणसाचं मन ज्या ठिकाणी रमत असतं, त्याचं जे कल्पना विश्व आहे त्या ठिकाणीच सर्व समस्या आहेत, अनेक विकार आहेत. आणि मनाला मोकळं सोडल्यानंतर मन त्या विकारामध्येच फिरत राहतं. म्हणजे मनाकड आधीच असलेलं एवढं मोठं घाणीचं साम्राज्य आहे आणि तेच वाढविण्याचं काम मन करतं. आणि म्हणून मनाला मोकळं सोडल्यानंतर ते स्वतःचंच प्रचंड नुकसान करून घेतं. आणि म्हणून मनाला त्या सगळ्या त्याच्या प्रपंचामधून काढण्याची गरज आहे, परंतु असं त्याला काढता येणं शक्य नसतं. आणि म्हणून ईश्वररूपी स्मरणामध्ये मनाला गुंतविल्यास ईश्वर आपल्या या सर्व प्रपंचामधून आपोआप बाहेर निघतं. म्हणून मनाला त्यानेच निर्माण केलेल्या त्याच्या सर्व या प्रपंचातून बाहेर काढण्यासाठी ईश्वर स्मरणाचा मार्ग सांगण्यात आलेला आहे. ईश्वर कसा आहे, कुठे आहे ते माहीत असण्याची गरज नाही. फक्त तो म्हणून जरी त्याला आठवणीमध्ये ठेवलं तरी मन या सगळ्या विकारामधून मुक्त होतं आणि तो म्हणून त्याला त्याने पकडलं तरी आपलं काम होतं. सांगण्याचं तात्पर्य काय की मनाला सोडवायचं आहे त्याच्या या सगळ्या प्रपंचामधून. जे मन आपल्या या विकारामध्ये रमतं आणि त्याच्यामुळे भीती, चिंता, असुरक्षा, जबाबदारीची जाणीव अशा अनेक इच्छा, कामना, वासनाने ते तडफडत आहे. त्याचाच परिणाम म्हणून आपण बेचैन असतो, अस्थिर असतो. तर ह्या सगळ्या समस्या क्षणाक्षणाला जे आपण अस्थिरता अनुभवतो, ह्या सगळ्या समस्या केवळ त्या मनाच्या भटकण्याने निर्माण होत असतात. आणि म्हणून मनाला या सगळ्या विकारातून, या सगळ्या त्याच्या कल्पनेच्या दुनियेतून, त्याच्या ह्या सगळ्या वाईट सवयीतून बाहेर काढण्याचा एकच मार्ग आहे की मन आता त्याला भजतंय. कुणाला भजतंय माहीत नाही, पण त्याला भजतंय जो परम आहे, जो श्रेष्ठ आहे, जो मंगल आहे, जो पवित्र आहे, जो सर्व सर्व जगाचा जो आधार आहे, अशा श्रेष्ठ त्याला मन भजतंय.
त्यालाच काही नाव देण्याची सुद्धा गरज नाही. मग त्यावेळेस त्याने हे सगळं सोडलेलं असते. म्हणजे मनाला स्वतःपासूनच मुक्त करण्यासाठी, मनाच्या जंजाळातून बाहेर काढण्यासाठी ईश्वर स्मरणाचा मार्ग सांगण्यात आला. ही टोटल विज्ञान समजून घेतलं पाहिजे. अध्यात्म माणसाला आनंदाच्या शिखरावर बसविण्यासाठी आहे, तर त्याला स्वतःच्या जंजाळातून काढण्यासाठी ही ईश्वर स्मरणाची आधाराची गरज आहे. म्हणून तो विश्व ईश्वर कोणता विषय नाही की जिथं मन आणखीन स्वतःचा काही प्रपंच तयार करेल. तर अशा पद्धतीने मन ईश्वरात रमतंय याचाच अर्थ मन आता त्या ठिकाणी नाही ज्या ठिकाणी अनेक समस्या तयार होणार आहेत, अनेक विकार वाढणार आहेत. <clears throat> मनाची तिथली अनुपस्थिती हीच आपलं काम करून जाणार आहे. आणि म्हणून मन सदा ईश्वरात गुंतण्याशिवाय दुसरी श्रेष्ठ गोष्ट जीवनामध्ये नाही असं संतांनी सांगितलं. त्याचं कारणच हे आहे की आता मन स्वतःच्याच भोवती जे जाळं विणीत होतं ते आता बंद झालं आणि मन सदैव ईश्वर स्मरणाकडे आहे, तिकडे लक्ष देऊन आहे, त्याला तोच प्रिय आहे. तर तेव्हा ते शांत, सहज आणि स्थिर व्हायला लागतं. याचा प्रत्यक्ष अनुभव आपण घ्यायला लागतो. तर हे मर्म समजून घेतलं पाहिजे, तेव्हाच त्याचा फायदा आपल्याला कळणार आहे. धन्यवाद.